आणि यानंतर पुण्यातनं एक धक्कादायक बातमी समोर येते. डिजिटल अरेस्टमुळे पुण्यातल्या एका ब्याऐंशी वर्षाच्या वृद्ध नागरिकाचा मृत्यू झालाय. सायबर गुन्हेगारांनी या माजी सरकारी अधिकारी आणि त्याच्या पत्नीला डिजिटल अरेस्ट करत गंडा घातला. या दोघांनाही मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये अडकल्याची भीती दाखवण्यात आली. अटक आणि कायदेशीर कारवाईपासून वाचण्यासाठी वेगवेगळ्या खात्यांमध्ये लाखो रुपये ट्रान्सफर करण्यात आले. या दोन्ही वृद्धांकडून सायबर दरोडेखोरांनी एक कोटी वीस लाख लंपास केले. तब्बल दीड कोटींच्या फसवणुकीचा जबर धक्का या वृद्ध नागरिकाला बसला आणि त्यातच त्यांचं निधन झालंय. या घटनेनं सायबर गुन्हेगारीची भीषणता पुन्हा एकदा समोर आली आहे. तर पुण्यामध्ये डिजिटल अरेस्टमुळे एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झालेला आहे. याची अधिकची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. डिजिटल अरेस्टपासून संरक्षण कसं कराल? अनोळखी कॉलवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. खाते तपशील देऊ नका. पोलीस स्टेशन किंवा सायबर क्राईम हेल्पलाईन एक नऊ तीन शून्य वर लगेच तक्रार नोंदवा. Cyber crime dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर आपण आपली तक्रार नोंदवू शकता.